आजरा नगरीतील बैलगाडा शर्यतीनं प्रेक्षकांचे फेडले डोळ्यांचे पारणे. भाजपा तालुका अध्यक्ष अनिरुद्ध उर्फ बाळ केसरकर यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजन. आबालवृद्धांसह तरुण आणि मान्यवरांच्या उपस्थितीत सैराट लक्षानं मारली बाजी. आजरा तालुक्याचे भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष अनिरुद्ध उर्फ बाळ केसरकर यांच्या वाढदिवसानिमित्त स्वराज्य तालीम मंडळाच्या वतीनं आयोजित बैलगाडा शर्यतीनं अखिल आजरेकर प्रेक्षकांच्या डोळ्यांचं पारणं फेडलं. या शर्यतीमध्ये मडिलगे येथील सैराट लक्षा या बैलजोडीच्या गाड्यानं प्रेक्षणीय वेग साधत प्रथम क्रमांक मिळवला. तालुक्यातील बोलकेवाडी येथील गायरान पटांगणावर ही बैलगाडा शर्यत आयोजित करण्यात आली. या शर्यतीचं उद्घाटन जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक प्राध्यापक अर्जुन आबिटकर यांच्या हस्ते आणि अण्णाभाऊ संस्था समूहाचे प्रमुख अशोक अण्णा चराटी तसंच देवराज बारदेसकर यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. अत्यंत चुरशीनं पार पडलेल्या या शर्यतीमध्ये मडिलगेच्या सैराट आणि लक्ष्या जोडीनंतर मानवले येथील संतोष डाकरे यांच्या टाफेल आणि बावऱ्याच्या बैलगाड्यानं दुसरा, आजरा येथील आयुब खेडेकर यांच्या पाखऱ्या आणि शिवाच्या बैलगाड्यानं तिसरा, तर फये येथील तानाजी पाटील यांच्या सोन्या आणि पारद्याच्या बैलगाड्यानं चौथा क्रमांक पटकावला. स्पर्धेतील विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस देण्यात आलं. यावेळी निवासी नायब तहसीलदार म्हाळसाकांत देसाई, पशुवैद्यकीय अधिकारी PD Dhekale, Manjur Mujawar, Vilas Joshilkar, Dilawar Chand, Gautam Bhosale आदींसह मान्यवर उपस्थित होते.